त्या मार्गावर देखील उंबऱ्या उंबरठ्यावर देखील जाऊ शकतो. दोन्ही बाजूंचा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. बरंच बोलण्यासारखं आहे. उद्या विस्तृतपणे प्रत्येक हे प्रमुख वक्ते त्यांचे विचार नक्कीच मांडतील, पण आज या ठिकाणी आवर्जून ही पत्रकार परिषद घेण्यामागचं मागचं कारण एवढंच होतं की आदरणीय बाबांचं जे काही मत आहे ते आपण इतर जे मान्यवर आहेत, मोहनदादा असतील, नाना असतील, दादा असतील, निश्चितपणे हे एक लोकशाहीचं एक चौथा स्तंभ म्हणून आपल्या पत्रकारांकडं, मग इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल, आपल्याकडं पाहिलं जातं. हे संपूर्ण परिवर्तन जे आपल्याला घडवून आणायचं आहे ते केवळ कोणाला तरी सत्तेत आणायचं म्हणून नाही, हा देश वाचवण्याकरता आपल्याला हे करावंच लागणार आहे. केवळ उदयनराजेंना निवडून देण्याइतपत थोडा संकुचित कृपया करून कोणी विचार करू नका. थोडं व्यापकता या विचारात असणं गरजेचं आहे, तरच खऱ्या अर्थाने हा देश एक महासत्तेकडं वाटचाल करेल. आणि जे अनेक जणांना छत्रपती शिवाजी महाराजांना जे अभिप्रेत होतं, अनेक विचारवंतांना आणि जे आपले राष्ट्रपती अब्दुल कलाम साहेबांना जे त्यांचे आत्मचरित्रात त्यांनी उल्लेख केला की हा देश महासत्ता झालं झालेलं झालेलं व्हायला पाहिजे, तर कधी होऊ शकतं ज्या वेळेस तुमच्यासारखे सर्व जे पत्रकार बंधू आहेत लोकांना लोकांपर्यंत हा संदेश आज आपण पोचवाल तरच ते शक्य होईल. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.